आजच्या मोर्शीच्या कार्यक्रमात माननीय मुख्यमंत्र्याच्या हस्ते मत्स्य महाविद्यालयाचं आजपासून भूमिपूजन, लाखो म्हणजे म्हणजे करोड रुपयाचा हा प्रकल्प आहे.
उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस हे आपल्या विनंती करते की आपण मत्स्य विज्ञान महाविद्यालय मोर्शी असं त्या ठिकाणी भूमिपूजन करावं.
तर माझ्यासोबत अचलपूरचे सन्माननीय आमदार, दोघे सेम नाव आहे, नाव सांगायची गरजच नाही. तर मला एक सांगा भाऊ की मत्स्य महाविद्यालय आपल्या शे दीडशे किलोमीटरच्या परिसरात होत आहे, याचा येणाऱ्या कालखंडात आपल्या इकडच्या लेकराईले कोणता फायदा होईल किंवा याचा काही व्यावसायिक दृष्ट्या जर विचार केला तर काय फायदा अपेक्षित आहे आपल्याला?
महाराष्ट्र पशु विद्यापीठ नागपूर अंतर्गत
निश्चितच फायदा हा होणार होणारच आहे. शंभर किलोमीटरच्या दायऱ्यात जरी असं जिल्ह्यातलं विद्यापीठ होणार आहे आणि जिल्ह्यात अनेक प्रकल्प सुद्धा आहेत पाण्याचे आणि त्याचा निश्चितच फायदा होईल. आता पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला, त्याचा फायदा अमरावती जिल्ह्याला होतो, इतर जिल्ह्याला पण होतो. पण असं म्हणून चालणार नाही की मोर्शी तर मतदारसंघाला लागून आहे आपल्या म्हणजे अचलपूर मतदारसंघाला, त्याच्यामुळे निश्चित हा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. अनेक रोजगाराच्या संधी उपलब्ध होईल आणि अनेक शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावल्याशिवाय राहणार नाही.
तर आपण जर विचार केला शिंबोरासारखं एवढं मोठं धरण आहे, आता लोक आता लोक नाही पाहिले की बाबा फक्त या ठिकाणी मत्स्य आपलं म्हणजे मासोळ्या विकल्या जातात फक्त, जास्त विषय नाही. पण हा जो म्हणजे आपण फिशरी प्रोजेक्टच म्हणून एका प्रकारचा फिशरी प्रोजेक्टच्या माध्यमातून तुम्हाला असं वाटतं काय की आपल्या इथं रोजगाराच्या संधी आणि थोडंसं डेव्हलपमेंटसाठी फायदा होईल?
डेव्हलपमेंटसाठी फायदा होईल. आता अनेक ठिकाणी आपण शेततळ्यातून मत्स्य व्यवसाय केला जातो, गोळ्या पाण्यातून, हे पण सुद्धा आपण पाहिलेलं आहे. अनेक शेतकऱ्यांनी शेततळे, मोठे मोठे शेततळे उभारून त्यातून मत्स्य व्यवसाय केलेला आहे. तसंच शेतकऱ्यांचं, तसंच बेरोजगारांचं, तसंच सर्वसामान्य माणसांचं जीवनमान निश्चितच उंचावल्या जाईल आणि रोजगाराच्या संधी खूप खूप मोठ्या उपलब्ध होतील. हे सरकारचं फार मोठं पाऊल आहे आणि भाग्यवान आहे मोर्शीवाले की त्यांचा हा, हा या मतदारसंघात किंवा या तालुक्यात प्रकल्प राबवला गेला.
तर आणखीन जर आपण पाहिलं की मोर्शीत फळ प्रक्रियाचाही तो माहीत झालं की वरुड मोर्शीत, तर त्याचा आपल्या इकडे एरियासाठी अजून आपल्या अचलपूर चांदूर बाजारसाठी काही म्हणजे व्यापक दृष्टिकोन ठेवता येईल का आपल्याला थोडासा?
यापूर्वी दोन हजार चौदा साली मोर्शीच्या निसर्ग पर्यटन चालना देण्याकरिता माननीय खासदार महोदय डॉक्टर अनिलजी बोंडे साहेब यांच्या दूरदृष्टीतून निसर्ग पर्यटन केंद्र या ठिकाणी सुरू झालं होतं.
निश्चितच मोर्शी म्हणजे काटोल पासून, काटोलच्या पलीकडे पासून तर सातपुड्याचा जो पायथा आहे आणि अचलपूर अंजनगाव पासून इकडे चांदूर बाजार, मेळघाटचा पायथा आणि मोर्शीवरून तर काटोलच्या पलीकडे पर्यंत संत्रा प्रकल्प प्रक्रिया प्रकल्प आहे.
तब्बल दोन पूर्णांक पन्नास कोटीचा हा प्रकल्प माननीय तत्कालीन मुख्यमंत्री आणि खासदार श्री देवा मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब दोन हजार चौदा मध्ये या ठिकाणी येऊन त्यांनी निसर्ग पर्यटन केंद्राचं उद्घाटन केलेलं होतं.
तर या संत्रा फळ प्रक्रिया प्रकल्पाचा निश्चितच जिल्ह्याला फायदा होईल, कारण जिल्हाभर संत्रा आहे.
जवळजवळ दोन पूर्णांक पन्नास कोटीचा हा प्रकल्प मंडळी दहा वर्षामध्ये पर्यटन क्षेत्राला तब्बल दहा कोटींचा लाभ या निसर्ग पर्यटन केंद्राने मोर्शीकरांना मिळवून दिलेला आहे.
पण हा जो बेल्ट आहे सातपुड्याचा पायथा हा विशेषतः करून सर्वात जास्त असल्यामुळं आणि मोर्शी तालुका हा चांदूर बाजारला, अचलपूरला पर्यायाने उपलब्ध असल्यामुळं, म्हणजे लगत असल्यामुळं त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं जीवनमान शंभर टक्के उंचावल्याशिवाय राहणार नाही आणि गव्हर्नमेंटचा प्रकल्प असल्यामुळं निश्चितच चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावले, शेतकऱ्यां शेतकऱ्यांसाठी हे आनंददायी गोष्ट आहे.
दोन हजार सतरामध्ये मुख्यमंत्री महोदयांना आपण सांगणार आहोत की गोड्या पाण्याचे आहे ते हातात आणि मोर्शीच्या मत्स्य उद्योग क्षेत्राला चालना मिळावी याकरिता तळमळ आणि या शिक्षण क्षेत्रात विद्यापीठ प्रगतीपथाकडे अभिभूत करण्याकरिता निश्चितच प्रदर्शित होणाऱ्या मत्स्य विज्ञान महाविद्यालयाचा आज भूमिपूजन सोहळा आहे.
दोन्ही प्रकल्प इथे उभारणीस येत आहे आणि मोर्शीवाल्यांचं, सर्व जिल्हावासियांचं माझ्यातर्फे अभिनंदन, शेतकरी शेतकरी बांधवांचं.
या निमित्ताने आज.